खांडबारा जिल्हा परिषद मराठी शाळा येथे विद्यार्थ्यांचं स्वागत. नवापूर तालुक्यातील खांडबारा येथील जिल्हा परिषद मराठी शाळेत नवीन शैक्षणिक वर्षाच्या निमित्ताने विशेष स्वागत करण्यात आले. शिक्षणाच्या या पहिल्या पायरीवर विद्यार्थ्यांना गणवेश, स्कूल बॅग आणि पुष्पगुच्छ देऊन प्रोत्साहित करण्यात आले. या कार्यक्रमास खांडबारा गावाचे प्रथम लोकनियुक्त सरपंच अविनाश गावित, ग्रामसेविका रत्नप्रभा पाडवी, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष सागर पाडवी व शिक्षक शिक्षिका आदी उपस्थित होते. सरपंच अविनाश गावित यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की शिक्षण हेच आयुष्याला दिशा देणारे खरे शस्त्र आहे. दररोज शाळेत नियमित हजेरी लावून आपण आपले भविष्य उज्ज्वल करावे. मराठी शाळा ही आपल्या मातृभाषेचा अभिमान असून येथे मिळणारे शिक्षक विद्यार्थ्यांना सुजाण, सुसंस्कृत आणि जबाबदार नागरिक म्हणून घडवते. MDTV news साठी प्रतिनिधी प्रतीक पाटील, खांडबारा.